सरकारने जर आठ जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मराठा समाज विधानसभा लढविणार, मनोज जरांगे पाटलांचं विधान. उदगीर येथील रघुकुल मंगल कार्यालयात दहा एप्रिल रोज बुधवारी दुपारी बारा वाजता उदगीर तालुका सकल मराठा समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संबोधित करण्यासाठी मनोज जरांगे पाटील उपस्थित होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला संबोधित करताना सांगितले की, तुम्ही मला साथ द्या, मी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला ज्याला पाडायचं असेल त्याला पाडा, तो पुन्हा निवडणुकीत थांबूच नये अशा मताधिक्याने पाडा, असे आवाहन मराठा बांधवांना केले. जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व छगन भुजबळ यांच्यावर सडकून टीका केली. माझी एस आय टी चौकशी करण्यासाठी समिती नेमली, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी अनेकदा प्रयत्न केले, असे अनेक आरोप जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केले. कर्नाटक राज्यात नारायणखेड येथे मराठा समाजांची भव्य सभा असून या सभेसाठी मराठा समाजाने मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. येत्या जूनपर्यंत सरकारने जर आरक्षण दिले नाही तर मराठा समाज विधानसभा निवडणूक लढवतील, असे त्यांनी माध्यमासमोर बोलताना सांगितले.
वारंवार भाषणामध्ये म्हणता की आठ जूनच्या नंतर सरकारनं जर आरक्षण नाही दिलं तर त्या अं, त्यांना परिणाम भोगावे लागतील. नेमकं अं, म्हणजे इशारा भाजपासाठी आहे, काँग्रेससाठी आहे का राष्ट्रवादीसाठी आहे?
हा इशारा कोणाचा?
नाही नाही, हे काय असतं, आंदोलन करताना कुठलाही सत्ताधारी असो, तो पक्षाचा नसतो, तो सत्तेकडे आहे. कारण पालकत्व त्याच्याकडे, त्याच्याकडेच मागणी करावी लागते. जर सहा जूनपर्यंत नाही दिलं तर मराठ्यांना विधानसभा लढवावी लागणार.